सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत कुळदाच्या पिठाचे शेंगोळे. तर हे शेंगोळे म्हणजे कुळदाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून दळून घेतात. म्हणजे कुळीद एक किलो असेल तर गहू पाव किलो टाकायचे आणि हे द दळून आणायचं. त्याच्यानंतर हे पिठामध्ये जिरं, मोहरी, जिरं, लसूण, लाल तिखट आणि थोडंसं तेल घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळायचं आहे. मळल्यानंतर त्याचे असे हे शेंगोळे तयार केलेले आहेत. आता आज आपण चुलीवर शेंगोळेचं शिजवतोय. हे बघा, ह्याच्या आता आदन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकले, पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्यामध्ये हे शेंगोळे टाकलेत. हा एक गावचा पारंपरिक पदार्थ आहे आणि खूप चविष्ट आणि पौष्टिक. हे बघा, आई शेंगोळे बनवते. तब्येतीसाठी खूप चांगला असतो आणि थंडीतून तर खूपच चांगलं. कुळीत म्हणजे थंडीतून खूप चांगले उष्ण असतात. आणि हे थोडं हे बघा असे बनवते. आणि हे थोडंसं पीठ ठेवले आपण, नंतर हे पाण्यामध्ये मिक्स करून पातळ पाण्यात मिक्स करून नंतर हे ह्याच्यामध्ये आपल्याला आधानमध्ये टाकायचं, म्हणजे रस्सा होतो ह्याचा. आणि ह्याला कोणी शेवंतही बोलतं, कोण शेंगोळे बोलतं. तर हा आमच्या गावी शेंगोळे बोलतात आम्ही कुळदाच्या पिठाचे. छान शिजवायचे, मऊ असे शिजवायचे, त्याला अर्धा तास लागेल. त्याच्यात नंतर थोडंसं तेल टाकायचं. आता लाल तिखट टाकायची गरज नाही, जिऱ्याची फोडणी देऊन फक्त पाणी ठेवायचं आदन म्हणून. आणि नंतर मग आपण हे बनवलेले असतात हे सोडायचे त्याच्यामध्ये. आणि चवीलाही खूप छान लागतात. बघा, तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.